हरभराच्या पानांची गरगटी बनवायला तेवढीच साधीसुधी आणि खायला तेवढीच स्वादिष्ट. आज आपण हरभऱ्याच्या पानांची गरगटी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे पाव किलो हरभरे हरभऱ्याची पानं सोलून निवडून घेतली आहेत. त्याच्यामध्ये अळ्या वगैरे असतात म्हणून. ही पानं खरं धुवायची नसतात, पण मी धुवून घेतली आहे ती, कारण की आजकाल फवारणी वगैरे होते म्हणून. पाव किलो हरभऱ्याची पानं मी कुकरमध्ये घालून त्याच्यानंतर त्याच्यात एक टोमॅटो असा ओबडधोबड चिरून घेतला आहे. ही मी भिजत घातलेले चण्याची डाळ आहे. दोन तीन तास मी चण्याची डाळ भिजत घातली होती. आणि त्याच्यानंतर मी इथे दीड ग्लास पाणी घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. इथे कुकरला मी तीन शिट्ट्या काढणार आहे कुकरच्या. इथे काही मी सामान घेतलं आहे वाटण्यासाठी. दोन मूठ शेंगदाणे, हळद, लसूण आणि हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे कुकर थंड झाल्यानंतर आपण जी भाजी शिजवून घेतली होती ती आता मी मॅश करणार आहे, किंवा तुम्ही रवीने सुद्धा घोटू शकता. एकजीव होण्यासाठी मी मॅश करून घेतली आहे. त्याच्यानंतर आपण इथे फोडणी देणार आहोत. फोडणीमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घेतले आहे. तेल कडकडीत तापलं पाहिजे, त्यावेळेला फोडणी चांगली बसते. असा चुरचुरीत आवाज आला पाहिजे फोडणी देताना. अर्धा चमचा जिरं घातलं आहे, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत. आता हा लसूण आपल्याला थोडासा गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जे वाटण शिज वाटण वाटून घेतलं होतं ते घातलं आहे मी. इथे तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे वाटणाचं आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही गरगटी, एकदा नक्की करून बघा. थंडीच्या दिवसात अशा ताज्या ताज्या भाज्या असतात ना, त्याच्यामुळे एकदा नक्की करून बघा. आता ह्या मसाल्याचा तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतल्यानंतर आपण जी भाजी शिजवून घेतली होती ती मी कढईत घातली आहे. आता तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी आता आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, म्हणून मी कुकरमध्येच थोडंसं पाणी टाकून थोडंसं मिक्स करून घेतलं आहे. एकदा मिक्स करून घेते व्यवस्थित.
इथे मी पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवणार आहे अजून, म्हणजे भाजी शिजायला आणि भाकरीसोबत चुरून खायला मस्त लागते ही भाजी. चवीपुरतं मीठ घातलं, भाताबरोबर पण खूप छान लागते.
लय. भाजी आपली शिजलेली आहे छान.
आता ही मी सर्व करून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.